आज आपण बनवलेली ही डाळ बघा, खूप मस्त अशी नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी ही डाळ आपण नुसत्या डाळींपासून नाही तर ह्यामध्ये आपण मेथी घालून झणझणीत लसूण फोडणी घालून तयार केली आहे. मेथीची ही डाळ भाकरी, चपाती, भातासोबत किंवा अशीच सुद्धा मिटक्या मारत खाऊ शकतो, एवढी चविष्ट बनते. चला तर जास्त वेळ न घालवता मस्त अशी डाळ बनवून घेऊयात. मेथी डाळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण डाळी भिजवून घेऊयात. इथे अर्धी वाटी तूर डाळ घेते आणि त्याच सेम वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घेऊयात. म्हणजे दोन्ही डाळी मिळून आपण इथे पूर्ण एक वाटी डाळ घेतली आहे. मी इथे 2 डाळींचा वापर केलाय. तुम्ही आवडीनुसार चणा डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ सुद्धा वापरू शकता. डाळ आपण छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर ही बघा, डाळ आपण 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये पुरेसं 2 वाटी एवढं पाणी घेऊन डाळ अर्धा तास छान भिजवून घेऊयात. डाळ अर्धा तास भिजवून घेतली की अगदी छान मऊसूत आणि पटकन शिजते, म्हणून आपण ही डाळ अर्धा तास भिजवून घेतली आहे. ही बघा, अगदी छान भिजली गेली आहे. आता ही डाळ आपण ह्या पाण्यासहित कुकरमध्ये घेऊयात. कुकरमध्ये अजून 1 वाटी एवढं पाणी ॲड करूयात. झाकण लावून आपण हा कुकर गॅसवरती ठेवूयात. कुकर आपण गॅसवरती ठेवलाय. आता 3 शिट्ट्या काढून डाळ छान शिजवून घेऊयात. डाळ शिजेपर्यंत आपण मेथी कापून घेऊयात. इथे मी 1 बंच एवढी मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. आपल्याला ही छान बारीक करून घ्यायची आहे. ही बघा, मेथी आपण छान बारीक कापून घेतली आहे. मेथी कापेपर्यंत डाळीच्या सुद्धा 3 शिट्ट्या झाल्यात. ही बघा, मस्त डाळ शिजली गेली आहे, अगदी मऊसूत. आता आपण ही घोटून घेऊयात. चमच्याने ह्या पद्धतीने घोटूयात म्हणजे मऊसूत पेस्ट होईल. तर ही बघा, अगदी मऊसूत डाळीची पेस्ट तयार झाली आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल सुद्धा घेतलंय. तुम्ही आवडीनुसार तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घेऊयात, 1 चमचा जिरं घेऊयात, पाव चमचा हिंग घ्यायचा आहे आणि थोडी कढीपत्त्याची पाने घेऊयात. फोडणी अर्धा मिनिट तेलात छान परतून घ्यायची आहे. फोडणी परतल्यावर ह्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलाय, तो ॲड करूयात. कांदा छान हलका तपकिरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. कांदा आपण 2 ते 3 मिनिटे छान भाजून घेतलाय. आता ह्यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळद घेऊयात, 1 चमचा लाल तिखट घेऊयात आणि 1 चमचा धने पावडर घ्यायची आहे. हे सुके मसाले सुद्धा मंद आचेवरती छान परतून घेऊयात.
अर्धा मिनिट मसाले तेलात परतल्यावर 2 टोमॅटो कापून घेतलेत ते ॲड करूयात. टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं पाणी घेऊन ह्यावर झाकण ठेवून टोमॅटो छान मऊसूत शिजवून घेऊयात. आपण टोमॅटो 5 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवून घेतलाय. खूप छान मऊसूत शिजला गेलाय. आता यामध्ये बारीक चिरलेली मेथी ॲड करूयात. मेथीसुद्धा टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये शिजवलेली डाळ ॲड करूयात आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. पुन्हा सगळं छान एकजीव करून घेऊयात. मेथी ॲड केल्यावर ह्याला मस्त असा सुगंध सुटायला सुरुवात झाली आहे. सगळं छान एकजीव केल्यावर ह्यामध्ये पाणी ॲड करूयात. आपल्याला भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत जेवढी पातळ डाळ हवी असेल तेवढं पाणी आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आपण पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता याला छान उकळी काढून घेऊयात. उकळी येईपर्यंत आपण मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घेऊयात. फोडणीसाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये लसूणचे 2 कांदे ठेचून सालं काढून घेतली आहे ते ॲड करूयात. लसूण आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हलका तपकिरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता ह्यामध्ये लाल सुकी मिरची ॲड करूयात. इथे मी एक लाल सुकी मिरची घेतली आहे. सुकी मिरची तेलात फ्राय केल्यावर अर्धा चमचा लाल मिरची पावडर ॲड करायची. तेलात मिक्स केल्यावर गॅस लगेच बंद करायचा, नाहीतर मसाला जळू शकतो. आपल्या डाळीला सुद्धा छान उकळी आली आहे. आता ह्यामध्ये बनवलेली फोडणी ॲड करूयात. मस्त अशी सुगंधित फोडणी आपण मेथी डाळीमध्ये ॲड केली आहे. आता छान मिक्स करून घेऊयात. आपली लसूण फोडणीची मेथी डाळ तयार झाली आहे. आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. ही बघा, आपण मस्त चविष्ट सुगंधित मेथी डाळ आपण बनवून घेतली आहे. ही डाळ भातासोबत खूप छान लागते. सोबत पापड असल्यावर भाजीची सुद्धा गरज लागत नाही. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.